लक्ष्मीदेवी कोठे वास करतात याबाबत धर्मग्रंथांमध्ये विविध उल्लेख आहेत. खाली काही महत्त्वाचे संदर्भ दिले आहेत. स्वच्छतेत लक्ष्मीचा वास. लक्ष्मीदेवी स्वच्छता, पवित्रता आणि सौंदर्य आवडते. जिथे स्वच्छता, सुसंस्कृत वर्तन आणि नैतिक आचरण असते, तेथे लक्ष्मीचा वास होतो असे मानले जाते. श्रीसुक्तानुसार या मंत्रात पद्म म्हणजे कमळ मध्ये लक्ष्मी देवीचा वास असतो असे म्हटले आहे. म्हणूनच लक्ष्मी देवीला पद्मिनी किंवा कमलासिनी म्हणतात. गृहस्थांच्या घरात, ज्या घरात दररोज पूजा केली जाते, अन्न शुद्धतेनं बनवले जाते, स्त्रीचा सन्मान होतो, वाद कलह टाळले जातात, त्या घरात लक्ष्मी वास करते. सदप्रवृत्ती व सदाचरण असलेल्या माणसात जिथे धार्मिकता, दान, परोपकार, प्रामाणिकता असते, तेथे लक्ष्मी स्थिर होते. लक्ष्मी स्थिर राहत नाही, ती चंचल मानली जाते. म्हणूनच तिच्या कृपेसाठी नियमित पूजा अर्चा व सदाचार आवश्यक आहे. लक्ष्मीदेवी कमळात, स्वच्छ व पवित्र घरात, धार्मिक व सदाचरण असलेल्या व्यक्तीमध्ये.